पत्रकार परिषदेमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आमचे नेते माननीय खासदार अनिलजी बोंडे साहेब यांची पत्रकार परिषद सुरू होते. सर्व पत्रकार मित्रांचं मी मनापासून स्वागत करतो आणि आदरणीय अनिलजींना विनंती करतो की यांनी या पत्रकार परिषदेला संबोधित करावं.
नमस्कार. आज विशेषतः सातत्याने हिंदू संस्थानं असतील किंवा हिंदू मंदिरं असतील त्याबद्दल जे संभ्रम पसरवले जातात त्या संदर्भात मी बोलणार आहे. कारण नागपूर इथलं म्हणजे कोराडी इथलं श्री महालक्ष्मी जगदंबा संस्थान जे आहे ते शंभर वर्षापेक्षा जास्त जुनं संस्थान आहे आणि आठशे सदस्य असलेलं संस्थान आहे. आणि या संस्थांच्या माध्यमातून नवरात्रीचा तर उत्सव होतोच, परंतु अनेक लोकांची कुलदेविता कुलदेवी म्हणून ती अंबादेवी जगदंबा आहे. आता त्याची अतिशय मोठ्या प्रमाणात प्रगती मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या कार्यकाळामध्ये झाली आणि या संस्थांच्या माध्यमातून रोज अन्नसत्र चालवलं जातं. साधारणतः पाच हजार लोकांना रोज जेवण दिलं जातं जे भाविक येतात. संस्थान नुसतं आध्यात्मिक काम करत नाही तर संस्थान शैक्षणिक काम करतं आणि आठशे विद्यार्थ्यांना एका रुपयामध्ये त्याचं शिक्षण केलं जातं. आणि या संस्थांची जी जागा होती त्या संस्थांच्या लीजचं रिन्युअल जे करण्यात आलं त्या संदर्भात आपले बोलके पोपट संजय राऊत आणि काँग्रेसचे नाना पटोले जे शंभर कोटीमध्ये स्वतः बदनाम आहे असे अनिल देशमुख हे सुद्धा बोलायला लागले. आणि हे बोलतात ज्या कोराडी मातेच्या कोराडीच्या जगदंबा मातेच्या संदर्भात बोलतात, खरं जर पाहिलं तर यांची कुलदैवत तीच आहे. म्हणजे हे सुद्धा फॉर्म भरायला जातात तर त्या जगदंबा देवीच्या तिथे फॉर्म ठेवून फॉर्म भरण्याकरता जातात. आणि या नजीकच्या काळामध्ये तिथे जे डेव्हलपमेंट झालेलं आहे तर विदर्भातलं एक तीर्थक्षेत्र म्हणून ते प्रसिद्ध पावलेलं आहे. परंतु या लोकांनी हे कधी सांगितलं नाही की काँग्रेसच्या नेत्यांनी किती जमिनी लाटल्या. म्हणजे मी नागपूरच्या कलेक्टरकडून अहवाल जो घेतला, नागपूरचे नेते आहे काँग्रेसचे सतीश चतुर्वेदी यांनी स्वतःच्या शिक्षण संस्थेकरता लोकमान्य टिळक जनकल्याण संस्थेकरता तीन पॉईंट अठ्ठावीस आणि तेरा पॉईंट तीस हेक्टर ही जागा मिळवून घेतली. आता सतीश चतुर्वेदी कुठं अन्नसत्र चालवतात का? सतीश चतुर्वेदी कुठे फुकट शिक्षण देतात का? उलट या जमिनीच्या भरोशावर इंजिनिअरिंग कॉलेज असो किंवा स्वतःच्या कॉलेजेसमध्ये पैसे जमा करण्याचं काम या काँग्रेसच्या नेत्यांनी केलेलं आहे. असे अनेक नेते आहेत, सगळ्यांचे नावं मी वाचणार नाही. एवढंच नाही तर अल्पसंख्याकांच्या ज्या संस्था आहे किंवा मुस्लिमांच्या ज्या संस्था आहे त्याची पण यादी माझ्याजवळ आहे आणि त्या संस्थांना अनेक वर्षापासून जमिनी मिळालेल्या आहे. त्या संस्थांमध्ये तर अशी परिस्थिती आहे की त्या शैक्षणिक संस्था आहे तिथे आरक्षण पण लागू नाही. त्या संस्था सुद्धा फी वसूल करतात, परंतु त्या गोष्टीवरचं लक्ष संपूर्णतः दुर्लक्षित केलं जातं. आणि एक संस्था जी सगळ्या लोकांच्या, सगळ्या धर्माच्या लोकांच्या गरीब विद्यार्थ्यांना शिकवते, अन्नसत्र चालवते, एक चांगलं प्रेक्षणीय आणि धार्मिक स्थळ म्हणून समोर येतं, अशा पुरातन कोराडीच्या जगदंबा मातेवर टीका करायला समोर येतात. राहिलं त्या संस्थेच्या अध्यक्षांची निवड दर दोन वर्षांनी होत असते. आठशे सदस्य आहे, ती कोणत्या कुटुंबाच्या मालकीची नाही. ह्या ज्या माझ्याजवळ संस्था आहेत त्या संपूर्णतः कुटुंबाच्या मालकीच्या संस्था आहेत ज्यांना जागा दिलेली आहे. आणि या संस्थेमध्ये द दर दोन वर्षांनी अध्यक्ष निवडले जातात आणि त्या अध्यक्षामध्ये बावनकुळेजी अगोदरही अध्यक्ष होते, त्यानंतर दुसरा अध्यक्ष झाला आणि त्यानंतर आता पुन्हा बावनकुळेजी झाले. बावनकुळेजीच्या कुटुंब कुटुंबातल्या संस्था सदस्याची संस्था नसून जगदंबा देवी सर्वांना सोबत घेऊन चालणारी ही संस्था आहे. आणि म्हणून जे जे लोक असे आरोप करतात निश्चितपणे या हिंदू संस्थांची बदनामी करतात, त्यांना संशयाच्या संभ्रमाच्या जाळ्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करतात आणि त्यामुळं या लोकांच्या विरोधात सुद्धा अब्रू नुकसानीचा दावा निश्चितपणे टाकला जाईल, एवढंच सांगण्यासाठी मी इथे आलेलो आहे.
मराठी प्रश्न होते.
संजय राऊत देवेंद्र फडणवीस यांना म्हटलेले आहेत की धर्म संजय राऊतांनी देवेंद्र फडणवीसांना असं म्हटलंय की धर्मवीर थ्री काढण्यापेक्षा औरंगजेबावरती चित्रपट काढा तुम्ही, असं त्यांनी म्हटलंय. संजय राऊत.
धर्मवीर थ्री करण्यापेक्षा औरंगजेबावर चित्रपट करा असं.
नाही नाही संजय राऊत काय बोलतील हे सांगता येत नाही. त्यांना धर्मवीर कधीच आवडणार आठवणार नाही. त्यांना औरंगजेब आठवेल, त्यांना अफजल खान आठवेल, त्यांना टिपू सुलतान आठवेल, कारण त्यांचं आता ऑलमोस्ट कन्व्हर्शन झालेलं आहे. म्हणजे फक्त ते नमाज पढायला कुठे जातात हेच शोधणं शोधणं राहिलेलं आहे. म्हणजे एवढ्यापर्यंत आहे का ते सातत्यानं म्हणतात की बस सिंगम दोघांपैकी कोण आहे कॅबिनेटमध्ये ठरवा. माझं तर संजय राऊतला म्हणणं आहे की महाविकास आघाडीमधला जय जयसिंग चक तो कोण होता, शिकरे कोण होता तो?
हा, जयंत शिकरे, शिकरे, जयंत शिकरे.
जयकांत शिकरे. संजय राऊतनी सांगा सांगावं की महाविकास आघाडीमधला जयकांत शिकरे कोण आहे.
जितेंद्र आव्हाड त्यांच्या पत्नी आहेत, त्यांनी एक वक्तव्य केलेलं आहे की ओसामा बिन लादेन आहे त्याचं चरित्र जे आहे ते फारसं असं
अब्दुल कलाम आणि ओसामा बिन लादेनची तुलना.
अब्दुल कलाम से ओसामा बिन लादेन की तुलना जो है वो जितेंद्र आव्हाड के धर्मपत्नी ने किया है. उन्होंने कहा है कि जैसे ए पी जे अब्दुल कलाम का जन्म हुआ एक परिवार में, वैसे उनका भी जन्म हुआ था ओसामा बिन लादेन का.
बरोबर आहे, कारण की अब्दुल अब, अब्दुल कलाम अब्दुल कलाम हे रामेश्वरम मध्ये शिकले. त्यांना शिकवणारा वेद संपन्न शास्त्री होता. ते भगवद्गीता शिकले आणि अब्दुल कलामांवर संस्कार जे झाले ते सनातन धर्माचे, हिंदू धर्माचे, सर्व समावेशतेचे संस्कार झाले. जितेंद्र आव्हाडाच्या मुलींनी बरोबर म्हटलं, पत्नीनी पत्नीनी बरोबर म्हटलं की अब्दुल कलामावर संस्कार हे हिंदुस्थानचे झाले, हिंदुस्थानच्या धर्माचे झाले, राष्ट्रीय धर्माचे झाले.
पत्नीनी पत्नीनी
ओसामा बिन लादेनवर कुराणाचे संस्कार झाले. ओसामे ओसामा बिन लादेनवर सर तनसे जुदाचे संस्कार झाले. ओसामा बिन लादेनवर दुसऱ्यांना सहन न करण्याचे संस्कार झाले. ओसामा बिन लादेनवर सगळे धर्म खोटे आहेत असं सांगणाऱ्यांचे संस्कार झाले. आणि त्याच्यामुळं हे निश्चित आहे की जे संस्कार जसे होतात त्याप्रमाणे माणूस बनतो. आणि आज आपल्याला गरज आहे की भारतातला मुस्लिम हा ओसामा बिन लादेन नाही बनवायचा आहे, हा ए पी जे अब्दुल कलाम बनवायचा आहे. आणि म्हणून जितेंद्र आव्हाडांनी पूर्ण प्रयत्न करावे की जेवढे त्यांच्या मुंबऱ्यामध्ये मुस्लिम असतील त्यांना ए पी जे कलाम सारखे संस्कार द्यावे, त्याच्यामध्ये त्यांच्या बायकोनी पुढाकार घ्यावा.
सर, नितेश राणे का अचलपुर में दौरा है और उसको लेकर प्रहार पक्ष और मुस्लिम संगठन ने मतलब निवेदन किया कि वो वहां पे नहीं आना चाहिए.
हाँ, नहीं, नितेश जी राणे उनतीस तारीख को बिल्कुल सकल हिंदू समाज की जो धर्म सभा है उसमें आएंगे. अमरावती जिले का और अचलपुर का सभी हिंदू समाज वहां पे जाएगा. कौन उनको रोकता है वो भी देखेगा. और जो लोग हैं मुस्लिम समाज के, या आपने बोला प्रहार के, एक राहुल कड़ू नाम का है, वो बच्चू कड़ू से कुछ रिलेटेड है, बबलू देशमुख से रिलेटेड है. अब उन लोगों को समझना चाहिए कि ईद के मिरवणूक के ऊपर किसने पथराव नहीं किया.
पथराव होता है गणेश जी के मिरवणूक के ऊपर और हम नहीं रोकते. वो हमारे अमरावती में वो निरंजन टकले आ गए, हमारे अमरावती में विश्वंभर चौधरी आ गया, श्याम मानव आ गया और ये लोग हिंदू धर्म के ऊपर भी टीका करते समाज प्रबोधन के नाम से. उनको भी हमने अभी तक रोका नहीं है, लेकिन ये रोकने की कोई भाषा करता होगा तो वो भी हम देखने के लिए काबिल है.
तो संजय राउत बोलते हैं कि दोनों में सिंघम कौन है, ये उसको मंत्रिमंडल की बैठक में तय होना चाहिए, तो उसको लेकर क्या होगा?
नहीं, संजय राउत को मालूम है कि दोनों भी सिंघम है, लेकिन मैं संजय राउत को पूछना चाहता हूं कि महाविकास आघाड़ी में जयकांत शिकरे कौन कौन है, क्योंकि ये जयकांत शिकरे को ठोकना चाहती है जनता. जयकांत शिकरे मालूम है ना, सिंघम ने जिसको मारा था.
सर सुनिए ना, ओसामा बिन लादेन ओसामा बिन लादेन और ए पी जे अब्दुल कलाम की तुलना की गई है जितेंद्र आव्हाड की धर्मपत्नी द्वारा। कैसे देखते हैं आप इस घटना को और क्या कुछ निकालते हैं?
देखो, ए पी जे अब्दुल कलाम के ऊपर संस्कार वेद शास्त्र संपन्न उनके गुरु ने किए थे. उन वो भी बताते हैं कि मेरे गुरु ने मेरे मन में पूरी भारतीय संस्कृति डाली, सब सर्वसमावेशक रहने वाली भारतीय संस्कृति डालने के कारण ए पी जे अब्दुल कलाम का विजन ब्रॉड हो गया. अनफॉर्चुनेटली ओसामा बिन लादेन के ऊपर संस्कार हुए सर तन से जुदा के, उनके ऊपर संस्कार हुए दूसरे को काफिर बोलने के, उनके ऊपर संस्कार हुए बाकी के धर्म के लोगों लोगों को मारने के, खत्म करने के, महिलाओं को बंदिस्त रखने के, और उसके कारण जैसा समाज संस्कार करता है वैसा आदमी तैयार होता है. उन्होंने कंपैरिजन किया, अच्छा किया. अब उनको मेरा कहना है जितेंद्र आव्हाड को और उनकी सुविद्य पत्नी को, आपके मुंब्रा में जितने मुस्लिम हैं उनके ऊपर आप संस्कार करें कि ए पी जे अब्दुल कलाम बने, ना तो इशरत बानो बने, ना तो ओसामा बिन लादेन बने.
आदित्य ठाकरे का बोलना है ऐसी भयानक सरकार हमने आज तक नहीं देखी।
आदित्य ठाकरे को ये सरकार भयानक इसलिए लग रही है क्योंकि नाइट लाइफ शुरू नहीं है. ये सरकार इसलिए भयानक लग रही है क्योंकि दिशा सालियान इस सरकार में कूदी नहीं, उनके सरकार में कूदी, और वो भी कौन से कंडीशन में कूदी आपको मालूम है. सुशांत राजपूत जैसा मर्डर इस संस्कार सरकार में हुआ नहीं. इस सरकार में पालघर में साधुओं को जैसा मारा था वैसा मारा गया नहीं. उनके सरकार में ये सब कुछ हुआ है, इसलिए उनको ये सब कुछ होने वाली सरकार अच्छी लगती है और लोगों को लोगों का संरक्षण करने वाली, महिलाओं को सुविधा देने वाली, किसानों को उनका सम्मान करने वाली, उनके उनके लिए आ, कपास रहे, सोयाबीन रहे, उसका भाव देने वाली, वैसी सरकार उनको घातक लगती है। उनको सरकार अच्छी लगती है कि सौ करोड़ रुपए उनके घर में आ गए कि सरकार अच्छी। उनको सरकार अच्छी लगती कि सचिन वाजे जैसा मनसुख हिरेन को मारेगा तो सरकार अच्छी। ऐसे उद्धव ठा, आदित्य ठाकरे, अब उनको संस्कार ही बाला साहेब ठाकरे के नहीं मिले, उनको संस्कार उद्धव ठाकरे के मिले जमा करने के।
देवेंद्र फडणवीस के दफ्तर के बाहर जो है एक महिला ने तमाशा किया है, उनके बोर्ड को जो है वो भी निकाल दिया गया। कल की घटना बताई जा रही है, कहीं ना कहीं गृहमंत्री के दफ्तर के बाहर मंत्रालय में इस प्रकार की घटना को कैसे देखें?
नहीं, वो महिला का समुपदेशन करना चाहिए, उससे पूछताछ करनी चाहिए कि उसको क्यों गुस्सा आया। हो सकता है कि एक आधे आदमी को आ, यानी उस वक्त उसके मन में क्या चल रहा है आ, और उसके वजह से क्या उसकी इंक्वायरी है, वो मुझे लगता है वो सरकारी अधिकारी करेंगे। और कहाँ ये सुरक्षा में कि वो महिला के हाथ में दो दो बैग्स है, अब वो दो बैग लेके इतनी बड़ी महिला कैसे क्या आ गई और आ, उसको एंट्री किसने दी, उसकी बिल्कुल जांच होनी चाहिए।
लाड़की बहन योजना जिस प्रकार से प्रमोट किया जा रहा है, क्या आपको लगता है इस प्रकार से साजिश करने की कोशिश की होगी जिस प्रकार का तमाशा कल मंत्रालय में हुआ है?
नहीं, लाड़की बहन योजना में सभी लोग डिस्टर्ब हो गए, विरोधी जो है वो बहुत ही डिस्टर्ब हो गए और इसलिए उनके स्टेटमेंट भी ऐसे आ रहे हैं कि कांग्रेस की सरकार आ गई तो सबसे पहले लाड़की बहन योजना बंद करेंगे। उनके स्टेटमेंट आने के बाद में जब महिलाएं खींच उठती है, महिलाओं को गुस्सा आता है, तो उस वक्त ऐसा ड्रामा तो चलेगा ही। अभी तो कम है, अभी तो आगे आगे उनकी कंडीशन जब खस्ता होती जाएगी तब ये उबाठा वाले, कांग्रेस वाले और राष्ट्रवादी वाले बहुत ड्रामा करने वाले, यानी कोई कोई बारिश में भीगेगा, कोई धूप में सूखेगा, ऐसे भी ड्रामा चलेगा।
सर, तुम्ही भाजपचं एकंदरीत देवाभाऊ म्हणून गाणं घेऊन आलं, मात्र दुसरीकडे काल देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रालयातील अ, कार्यालयाची तोडफोड झालेली आहे एका महिलेकडून. अशा प्रकारे या घटनेकडे पाहता?
नाही, निश्चितच त्या महिलेचं काय दुःख आहे ते जाणून घेतलं पाहिजे, तिचं समुपदेशन केलं पाहिजे आणि हेही पाहिलं पाहिजे की त्या महिलेला दोन दोन बॅगा घेऊन तिला कसं काय सोडलं आणि कशासाठी ती महिला आली होती, की तिला कोणी पाठवलं होतं का, कोणी तिची एंट्री सुकर करून दिली होती का, हे सुद्धा पाहणं अतिशय आवश्यक आहे. आणि मला असं वाटतं की मंत्रालयातलं प्रशासन निश्चितपणे त्या गोष्टीची दखल घेईल.
संशय व्यक्त करता या
नाही, निश्चितपणे, कारण कोणी असं आपल्याला जाता नाही येत ना तसं पास असल्याशिवाय. कोणीतरी तिचा मार्ग मोकळा केलाच असेल जाण्यासाठी आणि त्यामध्ये काही म्हणजे तिला काही काही कोणती इजाही केली नाही तिने. तिने ते काय तोडफोड करण्याचा जो प्रयत्न केला तोही काही कोणाच्या जीवाशी घातक नव्हता. म्हणजे एक रिप्रेझेंट करायचं होतं की मी हे करू शकते आणि त्यामुळे त्याची चौकशी झाली.
तर नितेश राणेंच्या बाबतीमध्ये अचलपूरमध्ये त्यांना आता एक मुस्लिम समाजाचा व्हिडिओही समोर येतो की त्यांना घेराव घातला जाईल, त्यांना येऊ दिलं जाणार नाही. कशा प्रकारे या व्हिडिओकडे पाहता?
नाही, मला नाही वाटत अमरावतीमध्ये कोणता समाज एवढी हिंमत करेल म्हणून, कारण की सकल हिंदू समाजाकडून ती धर्मसभा आयोजित करण्यात आलेली आहे. नितेशजी राणे यांनी निश्चिंतपणे यावं आणि ते येतील. निधड्या छातीचा नितेशजी राणे आहे आणि त्याच्यामुळे त्या या गोष्टीला काही भीक घालणार नाही. मी त्यांचं स्वागत करणार आहे, स्वागतासाठी उपस्थित राहणार आहे आणि त्यासोबतच सगळे हिंदू बांधव हे अचलपूरला उपस्थित राहतील. आणि मुस्लिम समाजाने एक लक्षात ठेवावं की अशा भानगडीत त्यांनी पडू नये, कारण ईदेचे जेव्हा मिरवणुकी निघाल्या कोणी काही पथराव केला नाही, उलट शांततेने ईदेच्या शुभेच्छा द्यायसाठी हिंदू समाज समोर होता. परंतु त्यांच्यामधलंच काही तत्व असे आहे की गणेशोत्सवाच्या मिरवणुकी निघाल्या की दगडं मारतात, मग या दगडं मारणाऱ्याच्या हाताचं काय करायचं हेही आम्ही पाहून घेऊ. आणि त्याच्यामुळं अशा गमजाई कोणी करू नये. आणि एक गोष्ट ही लक्षात ठेवावी की हिंदू समाजावर टीका करणारा श्याम मानव असो, तो विश्वंभर चौधरी असो किंवा तो निरंजन टकले असो, असे लोक येतात, बोलून जातात, तरी आम्ही जास्तीत जास्त निषेध करण्याच्या पलीकडे काही करत नाही. आणि असं जर ते प्रहारवाले किंवा बाकीचे धर्मनिरपेक्ष, सुडो धर्मनिरपेक्ष करण्याचा प्रयत्न करतील तर हे टकले, विश्वंभर चौधरी, श्याम मानव यांना सुद्धा पाय ठेवू देणार नाही, एवढे लक्षात ठेवा.
आमदार टेकचंद सावरकर ने लाडकी बहन योजना को लेकर बयान दिया है.
अरे साधा सरळ माणूस विदर्भातला आहे.
सर, हिंदी.
हाँ, सीधा साधा आदमी वो विदर्भ का है. गांव खेड़े में जो भाषा में बोलते हैं वो भाषा में वो बोला. लेकिन मुझे तो अचंभा है कि हरियाणा में वो हुड्डा है जो सी एम का कैंडिडेट है, वो बोलता है कि पचास वोट दो, मैं एक नौकरी दूंगा. ये तो पूरी लेन देन है. पचास वोट दो, मैं एक नौकरी दूंगा. दूसरा वहां का मिनिस्टर बोलता है अपने को नौकरियां इसलिए देना है कि अपने पहचान वाले रहेंगे और ये रहे, रिश्तेदार रहेंगे, उनका हम भला कर सकेंगे. एवढंच काय, तर राहुल गांधींनी काय म्हटलं होतं की मतं द्या, महिलांनी मतं द्या आणि आम्ही आठ हजार सहाशे पन्नास रुपये खटाखट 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 टाकू. त्याच्यापेक्षा टेकचंद सावरकर वाईट नाही बोलला काही.
सर, लाडकी बहीण योजनेमध्ये आता फसवणूक करण्याचाही प्रकार समोर येत काय वाटतं एकंदरीत या योजनेला महिलांचा धाव वाटतोय की एकंदरीतच कुठेतरी महिलांची दिशाभूल केली जाते?
नाही नाही, प्रश्नच नाही. लाडकी बहीण योजना इतकी चांगल्या तऱ्हेने राबवल्या गेली आहे की आज एक कोटी पन्नास लाख महिलांच्या खात्यामध्ये पैसे गेले. म्हणजे योजना सुरू होण्याच्या अगोदर एक एक रुपया टाकला गेला आणि योजना सुरू झाल्याबरोबर तीन दिवसात महिलांचे फोन यायला लागले. मग याला बट्टा कसा लावायचा? तर बट्टा कसा लावायला यांची गँग तयार आहे. ही महाविकास आघाडी म्हणजे एक मोठी गँग आहे, ही गँग तयार आहे. मग ती गँग चार पाच जणाला नावं टाकायला लावतील, एखादा माणूस सहा नावाचे अर्ज भरेल, ते पण पकडले गेले, ते पण पकडले गेले, त्यांना पैसे नाही गेले, ते पकडले गेले आणि त्यांना हंटर मारली पाहिजे. जर का महिलांना सन्मानाचे पैसे जर कोणी घेण्याचा प्रयत्न जरी करत असेल, जाणार तर नाहीच पैसे, कारण ती फुलप्रूफ योजना आहे आणि त्याच्यामुळं जिल्हाधिकाऱ्यांनीच ते पकडलं आणि त्या योजने योजना अतिशय फुलप्रूफ आहे, कोणी किती प्रयत्न केला तरी त्याची बदनामी होऊ शकत नाही.
चला, धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद. चल. अरे बाबा.